नमस्कार, ATV न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी सागर दुस्सल. वंजारी समाजाचे आराध्य दैवत भगवान बाबा यांच्या पुतळ्याची काही समाजकंटकांकडून विटंबना करण्यात आली. याच्या निषेधार्थ नेप्ती बाजार समितीसमोर रस्ता रोको आंदोलन वंजारी समाजाच्या वतीने करण्यात आले.
नेप्ती बाजार समितीसमोर आज वंजारी समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. वंजारी समाजाचे आराध्य दैवत भगवान बाबा यांच्या पुतळ्याची विटंबना काही समाजकंटकांच्या वतीने करण्यात आली होती. याच्या निषेधार्थ नेप्ती बाजार समितीसमोर वंजारी समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. येत्या 2 दिवसांमध्ये या समाजकंटकांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा 2 दिवसांनी नेप्ती बाजार समिती बंद करण्यात येईल, असा इशारा आंदोलन कार्यकर्त्यांनी पोलीस प्रशासनाला निवेदनाद्वारे दिला आहे.
काल आपल्या नगर जिल्ह्यातल्या भाळवणी येथे एक दुर्दैवी प्रकार घडला. महाराष्ट्राचं आराध्य दैवत, वंजारी समाजाचं आराध्य दैवत श्री संत भगवान बाबा यांची एक मूर्ती साकारत असताना भारतातले प्रसिद्ध शिल्पकार प्रमोद कांबळे यांच्या कलेतून ती मूर्ती साकारत असताना एका समाजकंटकानं ती मूर्ती जाळण्याचा प्रयत्न केला आणि वंजारी समाजाच्या ज्या भावना दुखवल्या, तर त्या भावना सर्व प्रशासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी नेप्ती मार्केटच्या इथे रास्ता रोको आंदोलन केलं होतं आणि सदर आरोपीला तातडीने अटक करावी, त्याच्यावर कडक कारवाई करावी आणि यापुढे या अशा घटना महाराष्ट्रात घडू नयेत याची प्रशासनाने काळजी घ्यावी अशी मी सर्व समाजाच्या वतीनं प्रशासनाला विनंती करतो आणि त्या सदर आरोपीवर तातडीने कारवाई करावी अशी मी प्रशासनाला विनंती करतो.
नगर जिल्ह्यातील भाळवणी येथे
बोल ना,
महाराष्ट्राचं कुलदैवत आणि वंजारी समाजाचे दैवत भगवान बाबा यांच्या मूर्तीची काही समाजकंटकांनी विटंबना केली आहे. त्याबद्दल त्याचा निषेध करून त्या आरोपीला तात्काळ अटक करावी अशी प्रशासनास विनंती करीत आहोत. जर याच्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही 2 दिवसात परत रास्ता रोको करू.
यावेळी हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. संत भगवान बाबा ट्रस्टचे अध्यक्ष बबन घुले यांच्या अध्यक्षतेखाली हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.